निशाचर हीन करो मैं भुज उठाए प्राण की. सकल मुनि के आश्रम जाय आए, हे दंडकारण्य आहे. इथून मग पुढे नाशिकला गेले. सर्व राक्षसाचा नाश करून पुढे गेले.
और जय श्रीराम, जय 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 श्रीराम. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण आपल्या चॅनलवर सध्या महाराष्ट्र दौरा करतोय. महाराष्ट्र दौऱ्यामध्ये सध्या आपण आहे विदर्भ दौऱ्यामध्ये आणि विदर्भामध्ये मी चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेलो होतो. गडचिरोलीचं मेंढा गाव तुम्ही पाहिलंच असेल आणि त्या मेंढा गावातूनच आता मी डायरेक्ट आलोय नागपूरमध्ये. नागपूर म्हटलं की ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे आणि नागपूरच्या आजूबाजूला सुद्धा अशी बरीच गावं आहेत जी इंटरेस्टिंग आहेत. पण मला नागपूर जिल्ह्यातील आता जे मी ज्या गावामध्ये आहे ते जे गाव आहे ना, त्या गावाचं आकर्षण अगदी आधीपासून आहे. म्हणजे मी 2015 मध्ये एकदा इथं आलेलो होतो आणि त्यावेळी हे गाव मी एक्सप्लोअर केलेलं होतं. आता परत मी या गावात आलोय आणि या गावाचं वैशिष्ट्य असं की या गावामध्ये श्री प्रभू राम इथं वास्तव्यास होते. त्यामुळे या गावाचं खूप मोठं भाग्य आहे की या गावामध्ये प्रभू श्री राम येऊन गेलेत. आणि या गावामध्ये खूप सारी मंदिरं सुद्धा आहेत. ती सगळी मंदिरं आणि प्रभू श्रीरामांचं सुद्धा मंदिर आहे, तिथंच मी आता जाणार आहे आणि ती सगळी मंदिरं आज मी एक्सप्लोअर करणार आहे आपल्या या आजच्या व्लॉगमध्ये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या गावाचं नाव काय, तर या गावाचं नाव आहे मुक्काम पोस्ट रामटेक. आपल्या महाराष्ट्राचा लोकसभा मतदारसंघ सुद्धा हा रामटेक आहे आणि याच गावामध्ये आपण आता मस्त आत एंटर होणार आहोत आणि तिकडे जाऊन भरपूर अशा गोष्टी आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे आपल्या या व्लॉगमध्ये. तर मग चला जाऊया, आपली बुलेट काढूया आणि निघूया मग. रामटेकच्या या मंदिरामध्ये एंट्री करण्यासाठी तुम्हाला तिकडे गाडी पार्क केल्यानंतर पायऱ्या आहेत, जवळपास 700 पायऱ्या आहेत आणि त्या 700 पायऱ्या सर केल्यानंतर मग तुम्हाला पुढे हे गेट दिसतं आणि इथून एंट्री असते या मंदिराची. गड मंदिर असं म्हटलं जातं या मंदिराला. आणि आजूबाजूचा परिसर पण लय भारी आहे, म्हणजे पूर्ण डोंगर आहेत, इकडे तलाव आहेत, असे चारी बाजून इकडे पूर्ण डोंगर आहेत आणि मध्ये हे मंदिर वसलेलं आहे. त्याच्यामुळे एकदम नयनरम्य वातावरण आणि इथला परिसर आहे. आता मी मंदिरात जाणार आहे, अशी इकडून एंट्री आहे. चला आत जाऊया.
मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश केल्यानंतर एकदम आतमध्ये गड मंदिर आहे. हे मागं दिसतं ना, हे गड मंदिर आणि याच्यामध्येच मेन ते आपले सगळे मूर्ती तिथं आहेत. पण आतमध्ये जाण्यामध्ये आपण कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाही, आतमध्ये शूट करण्यास अलाउड नाही आहे. या मंदिरासोबतच आजूबाजूला ना खूप छोटी छोटी मंदिर आहेत. इकडे श्री राम झरोका आहे, व्यंकटेश मंदिर आहे, तिकडे शिव मंदिर आहे, तिकडे एकादशी माताचं टेम्पल आहे. खूप छोटी छोटी मंदिर आहेत. या मंदिराच्या एंट्रीला एक काका इथं बसतात आणि ते खूप आधीपासून बसतात. त्यांना ना इथली खूप इत्थंभूत माहिती आहे. तर आपण या मंदिराच्या हिस्ट्रीविषयी ना त्यांनाच थोडी माहिती विचारूया. काका, तुमचं नाव काय?
कृष्णराव ठाणेकर.
तुम्ही इथलेच आहे?
हो.
आणि कधीपासून येताय तुम्ही या मंदिरात?
मला 40 वर्ष झाली.
40 वर्ष झाली काय?
हो.
अच्छा, मग आता या मंदिराची ओव्हरऑल हिस्ट्री काय म्हणजे?
रामराय आले भक्ताला दर्शन देण्याकरता.
हा.
इथून पुढे गेले नाशिक पंचवटी.
इथून नाशिक गेले?
इथून नाशिक. इथं निशाचराचा नाश केला आहे.
हा.
राक्षस लोकांचा. निशाचर हीन करो मैं भुज उठाय प्रण किए.
हा.
सकल मुनि के आश्रम जाय आए. हे दंडकारण्य आहे.
हे
इथून मग पुढे नाशिकला गेले. सर्व राक्षसाचा नाश करून पुढे गेले.
अच्छा, वनवासातून येताना इकडं स्टेला थांबले होते तुम्ही?
हा, तपोभूमी. हा, हे तपोभूमी आहे ना.
तपोभूमी.
हा, तपोभूमी.
आणि कालिदासांचं काय इथे रेफरन्स आहे?
काल आहे समोर मेघदूत लिहिला आहे त्याच्यात.
त्यांनी काय इथे मेघदूत इथे लिहिलंय.
हा,
संस्कृतमध्ये ना एक मोठा ग्रंथ आहे मेघदूत, आणि तो सुद्धा कालिदासांनी इथंच लिहिला आहे याच एरियामध्ये. त्याच्यामुळं हा जो परिसर आहे हा कालिदासांसाठी सुद्धा खूप फेमस परिसर आहे. आणि काका, हे तुम्ही काय हे बांधताय ना, मलाही बांधा ना.
हा, आपण आलो कुठून?
मी कोल्हापूरचा आहे का.
अच्छा, अगस्त्य ऋषी दर्शनाला आले.
हो.
हे अगस्त्य ऋषी आहे.
अच्छा.
इथे सर्व ऋषी आहे, परंतु गुप्त रूप आहे इकडे तिकडे इकडे तिकडे.
हा
हे दंडकारण्य आहे ना, हे अरण्य आहे.
हा,
म्हणजे काय, जंगल होता सर्व, पूर्ण जंगल.
जंगल होतं आधी सगळं.
दिवसा 6 वाजता वाघ राहत होता.
हो, वाघ होते इथे.
वाघ होते चांगले म्हणून.
इथे इथं पेंच प्रकल्प पण इथंच आहे.
हा,
पेंचचं हे इकडे कधी वाघ येतात का आत्ता?
ते अलग आहे. येतं होते, येतं तर अलग आहे.
हा,
आम्ही डोळ्यानं वाघ पाहिले इथं.
इकडे आता येत नाही तिथे कधी?
मग खात आता वाघच नाही आहे.
नाही येत काय?
हा, वाघाच्या बरोबर आम्ही आलो घरावर आज 10, 12 12.
ठीक आहे, thank you काका. गड मंदिरात मी आल्यानंतर ना आज सुट्टीचा दिवस आहे आणि सुट्टीचा दिवस यासाठी आहे की आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्याच्यामुळे इथं ना खूप सारे लोक भाविक या दर्शनासाठी आलेत आणि एक ग्रुप खूप मोठा इथं आलेला आहे. आणि हा ॲक्च्युली महाराष्ट्रातला नाही आहे, हा साऊथमधला ग्रुप आहे आणि खूप सारे इथं भाविक भक्त आहेत. त्यांच्यासोबत आपण थोडं ना इंटरॅक्शन करूया. आप कहाँ से?
हैदराबाद से आया, तेलंगाना.
तेलंगाना से, पूरे हैदराबाद से आए हैं. और मैं जब आ रहा था ना यहाँ से, तब पूरे रास्ते पे सब TS की गाड़ियाँ ही चल रही थी, तो मुझे लगा कि आप डेफिनेटली हैदराबाद या तेलंगाना से होंगे. कब आए आप यहाँ पे?
आज ही आ रहे.
अच्छा, और ये आपका पूरा मतलब इसी टेम्पल को दर्शन करने के लिए आए या आपका दूसरा टूर चल रहा है कोई?
प्रयागराज चल रहे, प्रयागराज.
प्रयागराज चल रहा है, अभी यहाँ से प्रयागराज जाएंगे?
प्रयागराज से काशी, अयोध्या, सोमनाथ पूरा जाएंगे, ज्योतिर्लिंग पूरा जा रहे.
पूरे ज्योतिर्लिंग?
हाँ.
तो यहाँ महाराष्ट्र में भी और सारे ज्योतिर्लिंग है यहाँ पे.
डायरेक्ट प्रयागराज जा रहे हैं आप.
अभी प्रयागराज ही जा रहे हैं.
हाँ.
और कितने लोग हैं आप सब लोग?
23.
20. आपका नाम क्या है?
अखिलेश.
अखिलेश.
हाँ.
और वहाँ पे हैदराबाद और तेलंगाना में और कौन से टेम्पल्स है जो भगवान श्री राम जी के हैं आपके आसपास?
है, भद्राचलम है.
कौन सा?
भद्राचलम.
अच्छा, और यहाँ पे आज रुकने वाले हैं या यहाँ से सीधा जाने वाले हैं प्रयागराज?
अब जा रहे हैं, सीधा जा रहे.
अच्छा, और कितने लोग हैं आप?
23.
23, 23, 23 लोकांचा हा ग्रुप आहे आणि हे प्रयागराजला निघालेत आणि एकदम भगवे वस्त्र वगैरे परिधान करून यांचा ग्रुप सगळा इथून आता ते प्रयागराजला चाललेत. महाकुंभ मेळ्याला हे आता तिकडे जात आहेत. नाशिक कभी गए हो आप?
आप जा रहे.
अभी नाशिक भी यहाँ से जाएंगे या आते वक्त जाएंगे?
जाए, आप जा, रिटर्न में जाएंगे.
रिटर्न में. आणि येताना ते नाशिकला सुद्धा जाणार आहेत. त्याच्यामुळं इतके भाविक भक्त आहेत जे आता तेलंगणावरून रामटेकला इथे दर्शन घेऊन ते आता डायरेक्टली जात आहेत प्रयागराजमध्ये. Thank you so much, आपको ऑल the best और जय श्रीराम. जय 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 श्रीराम. चलो, thank you. Actually या मंदिरामध्ये ना खूप सारे बजरंग बली आहेत. इकडे बसला ना एकदम जवळ आणि एकदम फ्रेंडली आहे ती. मी आता दोन माकडांना ना चणे दिले, पटकन ते हातातून काढून ते घेऊन गेले. अशा एकदम फ्रेंडली आहे ते, अंगावर वगैरे डायरेक्ट येतात. नवीन लोकांना थोडा त्रास होतो पण बढिया आहेत. किती शांत बसला आहे एकदम. हाय. ॲक्च्युली या मंदिराचा जर आपण इतिहास पाहायचा झाला तर हे मंदिर श्री प्रभू रामचंद्र यांच्या नावावरच बनलेलं आहे. आणि ॲक्च्युली प्रभू रामचंद्र ज्यावेळी वनवास पार पाडून ज्यावेळी परत अयोध्याकडे जात होते त्यावेळी काही काळ ते इथं वास्तव्यास होते, म्हणजे विश्रांती घेण्यासाठी ते येत होते. त्याच्यामुळंच इकडे हे रामटेक नावाचं हे मंदिर इथं इस्टॅब्लिश झालं. आणि या मंदिरामध्ये मग अशा या खूप साऱ्या छोट्या छोट्या मंदिरांना मिळून एक मोठं एक मंदिरांचा हा पूर्ण गडच आहे.
तर इकडे जर तुम्हाला यायचं झालं तर ॲक्च्युली काय करावं लागेल की तुम्हाला 50 किलोमीटर नागपूरपासून हे मंदिर दूर आहे, रामटेक नावाचं गाव आहे. आणि तुम्हाला मग नागपूरमधून बससुद्धा अवेलेबल आहेत आणि ट्रेनसुद्धा इकडे येते. फक्त 50 किलोमीटर आहे आणि खूप मस्त जागा आहे. त्याच्यामुळे तुम्ही कधी नागपूरमध्ये आलात तर नक्की ना रामटेकला यायला कधी विसरू नका, कारण हे खूप भारी मंदिर आहे. आताच मला काही लोकसुद्धा भेटले होते, ते तेलंगणाहून आले होते आणि ते प्रयागराजला चालले सध्या महाकुंभ मेळ्यासाठी. तर ते सुद्धा इथं आवर्जून त्यांनी ही भेट दिली आहे. इथं खूप सारी माकडंसुद्धा आहेत आणि ते खूप फ्रेंडली आहेत, आपल्याला एकदम असं जवळ हात वगैरे लावतात, आपल्यासोबत येऊन बसतात. तर भारी आहे सगळं इथलं वातावरण. तर रामटेक या मंदिराचं अख्खं दर्शन मी केलं आहे, म्हणजे जी छोटी छोटी सगळी मंदिरं होती त्यांना व्हिजिट केली, बऱ्याच लोकांशी इथे मी गप्पा पण मारल्या आणि ओव्हरऑल खूप भारी मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य अजून एक असं की हे मंदिर तर खूप जुनं आहे, पण हा जो गड आहे म्हणजे आजूबाजूनं ज्या तटबंदी बांधल्यात या बांधलेल्या आहेत नागपूरचे मराठा साम्राज्याचे एक महाराज होते, रघुजी महाराज म्हणून. तर रघुजी भोसले या महाराजांनी हे सगळं बांधकाम केलं आहे आणि त्याचं संवर्धन परत केलं आहे. तर ओव्हरऑल ही तटबंदी बांधण्यामध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि हे जे मंदिर आहे हे रामटेक या गावामध्ये आहे. मागं तुम्हाला दिसेल की रामटेक हे संपूर्ण गाव इथून पाहायला मिळतं. आता सनसेट होणार आहे थोड्याच वेळामध्ये, मग सूर्यास्त पाहण्यासाठी मी इथं थांबलेलो आहे. भारी दिसतंय, म्हणजे एकदम उंचावर हे मंदिर असल्यामुळं इथून एक जबरदस्त नजारा दिसतोय. काही काही छोटी छोटी तळी पण आहेत मागे इकडं आणि चारी बाजूने डोंगर असल्यामुळं एक आकर्षक लुक या संपूर्ण मंदिराला आलाय. ये जवानी दिवानी मधला एक सीन आहे, रणबीर कपूर आणि आपली दीपिका पदुकोण, तर तो जो सीन आहे ना सनसेटचा, राजस्थानमधला तो सीन आहे, तसाच सीन ना इथे सुद्धा घडू शकतो. एक्झॅक्ट आता तो घडणार आहे आणि तो मी आता पाहणार सुद्धा आहे. तुम्हाला हा जर सीन पाहायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, नागपूरमध्ये कधी आलात ना तर तिथून 50 किलोमीटर अंतरावर फक्त हे मंदिर आहे, रामटेक गड मंदिर. यायला लागते मग इकडे एकदा नक्की या आणि सगळ्या गोष्टी व्हिजिट करा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा इथे येतील. Bulletwala हे आपलं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. चला. मंदिर पूर्ण झाल्यानंतर मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतरच हे पूर्ण दर्शन घेतोय मी. खूप भारी लोकेशन आहे. ही जी समोर नदी दिसते ना, ही कन्हान नदी आहे, कन्हान. आणि ही नदी इथून पुढे इकडे पेंचमध्ये जाते. पेंच नावाचं जे व्याघ्र प्रकल्प आहे, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्याच्या बाउंड्रीवर हे व्याघ्र प्रकल्प आहे. खूप सारे वाघ त्या पेंच व्याघ्र प्रकल्पमध्ये आहेत. अगदी जवळ आहे इथून, जवळपास 10-15 किलोमीटर अंतरावरच पेंच प्रकल्प आहे. तर इथे जर आलात तर तुम्हाला तिथेही जाता येईल, म्हणजे पेंच व्याघ्र प्रकल्पाला पण जाता येईल आणि अगदी जवळ मध्य प्रदेशची बाउंड्रीसुद्धा आहे. सो असं हे सगळं परिसर आहे. थोडा दम लागला आहे मला कायम, कारण खूप काही चढावं लागलं, इथं उतरावं लागलं, खूप फिरावं लागलं. उन्हात आला तर थोडा त्रास होतो, त्यामुळे उन्हात येणं अवॉइड करा. पण भारी यार, म्हणजे मला खूप मजा आली नागपूरमध्ये येऊन. मस्त आहे. तुम्हाला रामटेकला येणं हे मस्ट आहे. कधी आलात तर नक्की या नागपूरमध्ये आणि नागपूरमधून आल्यानंतर नक्की रामटेकला सुद्धा या. आजचा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती आणि त्याच्यामुळे इथं खूप गर्दी होती. मला पण खूप मजा आली. सो जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आजचा आपला व्लॉग इकडे संपतोय. मुक्काम पोस्ट रामटेक गावामध्ये मला जायला मिळालं नाही, पण फक्त मंदिरातल्याच काही लोकांशी आपण संपर्क साधला, त्यांच्याशी थोडं कॉन्टॅक्ट केला, बोललो आपण त्यांच्याशी. आणि ओव्हरऑल हा फक्त मंदिराचाच व्लॉग आहे, रामटेक मंदिराचा हा व्लॉग आहे जो तुम्ही एन्जॉय केला. तर जर तुम्हाला आवडला असेल हा व्लॉग तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा हा व्हिडिओ आणि आपलं बुलेटवाला हे जे चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा, कारण विदर्भ दौरा चालू आहे. पुढचा सुद्धा व्लॉग जो असणार आहे तो विदर्भ दौऱ्यातलाच असणार आहे. So stay tuned. Tata, bye bye, take care.